हडको news Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र अयोध्या नगरीत सोमवार दिनांक बावीस जानेवारी रोजी नवीन श्रीराम मंदिरात प्रभू रामचंद्र यांची मूर्ती स्थापन होणार आहे. याकरिता सबंध भारतभरातून मागील बऱ्याच दिवसापासून श्रीराम प्रभू जन्मभूमी तीर्थक्षेत्र अयोध्या नगरीत प्रभू रामचंद्र यांची मूर्ती स्थापनेचे निमंत्रण देण्यासाठी शहरा शहरातून, नगरानगरातून, गावागावातून निमंत्रण मंगलाक्षदा देण्यात येत आहेत. तर ज्यांना कुणाला अयोध्या नगरीत उपस्थित राहता येणे शक्य नाही अशांसाठी मंगलाक्षदा देण्यात येत आहेत. त्याच अनुषंगाने नांदेड शहरात देखील नगरानगरातून मंगलाक्षदा मागील बऱ्याच दिवसापासून वाटप चालू आहे. तर रविवार दिनांक चौदा जानेवारी रोजी सिडको हडको भागात देखील मंगलाक्षदा कलश यात्रेची भव्य रॅली काढण्यात आली होती. ढोल ताशा फटाकेसह हनुमान जन्मोत्सव समिती सिडको हडको व सकल हिंदू समाज सर्व जात धर्म पक्ष बाजूला ठेवून या रॅलीत उपस्थित झाला होता. तर यावेळी भजन कीर्तन व राम नामाच्या गजरात फुगडी धरताना म्हातारा देखील राम नाम घेत आपले म्हातारपण विसरून तरुणासारखे नाचत फुगडी धरताना दिसत होते. तर काही वेळाकरिता साक्षात प्रभू रामचंद्र या सिडको हडको परिसरातील रॅलीत अवतरल्यासारखा देखावा व वातावरण झाले होते. यावेळी सिडको हडको परिसरात फक्त राम श्रीराममय वातावरणाने रस्ते नाहून निघाले होते. यावेळी नांदेड जिल्ह्याचे खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर सह बरेच कार्यकर्ते देखील या रॅलीस भेट देण्यासाठी आले होते.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज आपण ना सिडको परिसरामध्ये आहोत आणि या ठिकाणी आज जी या ठिकाणी अयोध्या आमंत्रण शोभायात्रा या ठिकाणी आयोजित केली आहे, त्यानिमित्त या ठिकाणी आपण चर्चा करत आहोत की या ठिकाणी अयोध्येच्या निमंत्रणाविषयी काय सांगणार आपण?
अयोध्या धाम येथे प्रभू श्रीरामाच्या बावीस जानेवारी रोजी होणाऱ्या प्राणप्रतिष्ठान सोहळ्याच्या या कार्यक्रमाला संपूर्ण भारतभरातून मोठ्या उत्साहाने या ठिकाणी आनंदित होऊन उत्सव साजरा करण्यात येत आहे. या ठिकाणी याच कार्यक्रमाच्या अनुषंगाने सर्वांना माहिती व्हावी याच उद्देशाने आणि आमंत्रित करण्यासाठी अयोध्येवरून आलेल्या अक्षदा सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी या ठिकाणी अयोध्या समिती आणि या हनुमान समितीतर्फे या ठिकाणी शो भव्य अशा शोभायात्रेचे आयोजन केलेले आहे. या शोभायात्रेत सिडको हडको परिसरातील असंख्य रामभक्त मोठ्या उत्साहाने या ठिकाणी सामील होऊन या शोभायात्रेची त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात शोभा वाढवलेली आहे. या सर्वांचे भारतीय जनता पार्टी व सर्व या ठिकाणी हनुमान समितीच्या वतीने आम्ही सर्वांचे आभार व्यक्त करतो व सर्वांना अयोध्येच्या या कार्यक्रमामध्ये समाविष्ट होऊन बावीस जानेवारीला आपल्या आपल्या परिसरामध्ये, आपल्या आपल्या परिसरातील मंदिरामध्ये सर्वांनी एकत्रित येऊन मोठ्या उत्सवात हा सण साजरा करावा. जय श्रीराम, जय श्रीराम.
या ठिकाणी आपल्यासोबत प्रणिताताई देवरे आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करू. काय सांगणार आपण?
सर्वप्रथम सगळ्यांना जय श्रीराम. पाचशे वर्षाचा संघर्ष खऱ्या अर्थाने आता मिटलेला आहे आणि प्रभू रामलल्लाचं आगमन त्या ठिकाणी अयोध्या नगरीमध्ये होणार आहे आणि खऱ्या अर्थाने देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्यामुळेच हा सोहळा आज संपूर्ण देशवासियांना अनुभवता येणार आहे. येत्या बावीस जानेवारीला रामलल्ला यांच्या प्राणप्रतिष्ठा मंदिरामध्ये होणार आहे आणि त्याच अनुषंगाने सिडको हडको भागामध्ये सकल हिंदू समाजांच्या वतीने या ठिकाणी मोठी अक्षता वाटप आणि भव्य रॅलीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. संपूर्ण हिंदू समाज हा खूप उत्साहाने या रॅलीमध्ये सहभागी झालेला आहे, या भव्य अक्षता समारंभामध्ये सहभागी झाला आहे. सगळ्यांना शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करते. त्याचबरोबर माननीय मोदीजी यांच्या आवाहनानुसार प्रत्येकाने येत्या बावीस तारखेला आपल्या आपल्या घरामध्ये दीपावली साजरी करावी, रांगोळी काढावी, गोडधोड बनवावं, ध्वज लावावेत, कमीत कमी पाच तरी दिवे आपण आपल्या घरासमोर लावावेत असं आवाहन माननीय मोदीजी यांच्यामार्फत करण्यात आलेलं आहे. श्रीराम प्रभू जेव्हा अयोध्येमध्ये आले त्यावेळेला सगळ्यांनी दिवाळी साजरी केली आणि त्याच प्रमाणामध्ये प्रत्येक भारतीयाने, प्रत्येक सनातन धर्मियांनी या ठिकाणी दिवाळी साजरी करावी येत्या बावीस तारखेला, या मनपूर्वक आवाहन या ठिकाणी करते.
जब तक मंदिर बने न तेरा चैन से ना बैठेंगे, गोली खंजर कुछ भी चले हम सीने पर झेलेंगे। जब तक मंदिर बने न तेरा चैन से ना बैठेंगे, गोली खंजर कुछ भी चले हम सीने पर झेलेंगे। हम सच तेरे भक्त बड़े रब सच ये पूरन कर काम, बनाएंगे मंदिर बनाएंगे मंदिर। कसम तुम्हारी राम जान से प्यारा है, प्राण से प्यारा है, अवधपुरी का नाम बनाएंगे मंदिर, बनाएंगे मंदिर। मर्यादा पुरुषोत्तम मर्यादा से होंगे काम, हम हैं दीवाने राम के। राम जी की बोली चली बोले बजरंग बली भक्त अयोध्या राम के। मर्यादा पुरुषोत्तम राम मर्यादा से होंगे काम, हम हैं दीवाने राम के। राम जी की बोली चली बोले बजरंग बली भक्त अयोध्या राम के। राम जी का मंदिर बने खुशियों के दीप जले होंगे नहीं नाकाम, बनाएंगे मंदिर बनाएंगे मंदिर। कसम तुम्हारी राम जान से प्यारा है, प्राण से प्यारा है, अवधपुरी का राम बनाएंगे मंदिर, बनाएंगे मंदिर। जय श्री राम। करते कदम हम रुकेंगे नहीं, अब पूरा करेंगे काम हम। मंदिर बनाएंगे हम सबको दिखाए हम चाहे निकल जाए दम. बढ़ते कदम हम रोकेंगे नहीं, अब पूरा करेंगे काम हम. मंदिर बनाए हम सबको दिखाए, हम चाहे निकल जाए दम. राम जी के मतवाले छटेंगे अंधेरे काले, करेंगे नहीं आराम. बनाएंगे मंदिर, बनाएंगे मंदिर, कसम तुम्हारी राम जान से प्यारा है, प्राण से प्यारा है, अवधपुरी का नाम बनाएंगे मंदिर, बनाएंगे मंदिर.